घरकुल हप्त्यासाठी रिपब्लिकन सेना आक्रमक. पंचायत समितीला कुलूप ठोकण्याचा युवक प्रदेशाध्यक्ष किरण घोंगडे यांचा इशारा. हिंगोली औंढा नागनाथ तालुक्यातील प्रधानमंत्री घरकुल, माता रमाई घरकुल आणि शबरी घरकुल योजना गेल्या दोन ते तीन महिन्यापासून पूर्णपणे ठप्प झाल्या असून शासनाच्या महत्त्वाकांक्षी योजनांना स्थानिक प्रशासनाने जणू काही कुलूपच लावले आहे. घरकुल कामे अर्धवट पडली आहेत, तर अनेक लाभार्थी कर्जबाजारी होऊन हाताशी आलेले घर पुन्हा स्वप्नातच ढकलले जात असल्याची भीषण परिस्थिती निर्माण झाली आहे. अधिकाऱ्यांशी टाळाटाळ होत असल्याने जनतेचा संताप उसळला आहे. लाभार्थ्यांनी वारंवार पंचायत समिती व जिल्हा परिषद कार्यालयाचे चकरा मारूनही प्रशासनाकडून सरळ उत्तर मिळत नसल्याने नागरिकांमध्ये नाराजी शिगेला पोहोचली आहे. जिल्हा व तालुका पातळीवरील अधिकाऱ्यांकडून फाईल अडकली आहे, निधी आला नाही, वरून आदेश नाही अशा कारणांचा पाढा वाचून जबाबदारी टाळण्यात येत असल्याचा आरोप निवेदनात करण्यात आला. रिपब्लिकन सेनेचे युवा प्रदेशाध्यक्ष किरण घोंगडे यांनी आक्रमक पवित्रा घेऊन या गंभीर परिस्थितीचा दाखला देत पदाधिकाऱ्यांनी पंचायत समिती कार्यालयावर धडक देत पंचायत समिती कार्यालय औंढामार्फत मुख्य कार्यकारी अधिकारी जिल्हा परिषद यांना निवेदन पाठवण्यात आले. निवेदनात प्रशासनाने तातडीने उपाययोजना करून घरकुल निधी वितरण सुरू करावे, अन्यथा पंचायत समिती कार्यालयास कुलूप ठोकण्याचा इशारा निवेदनाद्वारे दिला. यावेळी युवक प्रदेशाध्यक्ष किरण घोंगडे, जिल्हा महासचिव गोरख खिल्लारे, शहर उपाध्यक्ष विनोद जोगदंड, बाळू खिल्लारे, श्रीपती सोनवणे, राहुल खिल्लारे, बाजीराव राठोड, राहुल घोंगडे, जीवन घोंगडे आदी पदाधिकारी उपस्थित होते. प्रतिनिधी गोपाल सातपुते, हिंगोली.
आपल्या सर्वांना माहीत आहे, भ्रष्टाचाराचं दुसरं नाव म्हणजे पंचायत समिती औंढा नागनाथचं कार्यालय. या ठिकाणी आज आम्ही निवेदन दिलेलं आहे. या पंचायत समितीच्या अंतर्गत जे पंतप्रधान घरकुल आवास योजनेचे लाभार्थी असतील, माता रमाई घरकुल योजनेचे लाभार्थी असतील, शबरी घरकुल आवास योजनेचे लाभार्थी असतील, हे सर्व जे घरकुल लाभार्थी आहेत, या घरकुल लाभार्थ्यांचे किमान दोन ते अडीच महिन्यापासून कुठल्याही प्रकारचे दुसरा तिसरा हप्ता पडलेला नाही, पहिलाही अनेक ठिकाणी हप्ता पडलेला नाही. यामुळे तालुक्यातील जे घरकुल लाभार्थी आहेत यांचे संपूर्णपणे घर संसार उद्ध्वस्त उघड्यावर आलेले आहेत. अनेकांचे घर अपूर्ण आहेत, बांधकाम झालेले नाहीत. असे मोठ्या प्रमाणामध्ये लाभार्थ्यांची हेळसांड करण्याचं काम या कार्यालय या ठिकाणी सुरू केलेलं आहे. आपण जर पाहिलं असेल की इंजिनियर मोठ्या प्रमाणामध्ये या तालुक्यामध्ये भ्रष्टाचार करत आहेत, पैशाच्या देवाण घेणी घेवाणवरून या ठिकाणी हप्ते टाकण्याचं काम या ठिकाणी करत आहेत. तेव्हा आमची या ठिकाणी रिपब्लिकन सेनेच्या वतीने प्रामुख्यानं मागणी आहे की जे या तालुक्यातल्या घरकुलाचे जे हप्ते थांबवलेले आहेत किंवा जे प्रलंबित आहेत ते हप्ते आपण तात्काळ या ठिकाणी लाभार्थ्यांच्या खात्यावरती वर्ग करावेत आणि लाभार्थ्यांची जी होणारी आर्थिक पिळवणूक आहे ती आपण तात्काळ थांबवावीत आणि अन्यथा या रिपब्लिकन सेनेच्या वतीने या पंचायत समितीला कुलूप ठोकल्याशिवाय आम्ही या शांत बसणार नाही, असा इशारा आज या ठिकाणी आम्ही देत आहोत.